Sanej Ayurvedic food supplement and medicine. काल गणेश विसर्जन नाशिक शहरात ग्रामीण भागात मोठ्या धूमधडाक्यात करण्यात आली. नाशिक शहरात गणेशोत्सव विसर्जन सर्वत्र शांततेत सुरू असताना दुसरीकडे गणेश विसर्जनाला गालबोट लागल्याची घटना वालदेवी धरण परिसरात घडली. या घटनेत पाथर्डी रोडवरील समर्थनगर येथील म्हाडा कॉलनीजवळ असलेल्या साई एव्हेन्यू इमारतीत राहणाऱ्या स्वयं भैया मोरे आणि ओमकार चंद्रकांत गाडे या दोघा तरुणांचा वालदेवी नदीत गणेश विसर्जनादरम्यान मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी मदतीसाठी प्रयत्न केला, परंतु त्या दोघांना वाचवण्यात अपयश आलंय. मागील वर्षी देखील गणेश विसर्जनाच्या दिवशी याच वालदेवी परिसरात दोघेजण बुडाल्याची घटना घडली होती आणि यावर्षी देखील त्याचीच पुनरावृत्ती झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. दरम्यान नाशिकमध्ये काल सकाळपासून गणेश विसर्जन मिरवणुकीचा मोठा उत्साह पाहायला मिळाला होता. बहुतांश गणेश मंडळांनी मिरवणुकीत सहभाग घेतल्याचं पाहायला मिळाले. अशातच गणेश विसर्जन मिरवणुकीला गालबोट लागल्याची घटना रात्री घडली आहे. दोघांचाही बचाव पथकांकडून शोध घेताना बघ्यांची देखील मोठी गर्दी वालदेवी नदी परिसरात जमली होती. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.